एकटाच घरी आहे मामाचा मुलगा आहे माझ्या तो, तो, तो hai, अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीत झाले मला स्वतःलाच बीपी लो झाले असं नका रे लेकरांना असं नका करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी खूप चांगला माहिती लागून तिने फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरचे कोण आहे आई आहे देव का काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मलाच काही ना माझी छाती दुखायली आहे सकाळपासून माझे जीव करमत नाहीये मला होत आहे बोल एक मिनिट आई एक मिनिट काय बोला ताई हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे कोणत्या कि नाही मला इतकं माझी साठी दुखायला राहणार नाही मुलाला ताई येईला गेली की तस का म्हणाला सो मुला तर नाही ताई येणा गेल्यास मुला जीव व्हायचा नाही नको संपणार हा मुलाला मी संपवणार आह तसं का म्हणाला मुलाला का इथे या जातीया काय झाले म्हणत नाही मला संपायचं आहे मुलाला मला नाही आहे मुलाला मला नाही म्हणला मुंडे होते म्हणला होती म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना हो मला ते बघून छाती दुकाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते खूप माझ्याकडे शब्द आहे तुमचं शांतवन करायला माफ करा खूप वाईट वाटायचं मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतो बोलला नको सचिन असेल काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही म्हणणारा दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणजे नव्हती बरोबर त्यांना घरी येणा गेला जेवण नाही गेला बाहेर बाहेर हिंडू लागला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं खूप मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय करता हो न काय बोलू मी तुम्हाला सांगायचे माझ्या आयुष्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते इथलं मग काळजी घेऊ मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला तर मी काय सांगू नस आई काय नाही आईच शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्या नाही तुझ करावं काही नाही हो काय करू, करू। मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय ये दुःख मानून एवढं घेऊ नका तो पडलो पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच करते तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माझ्या खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी तू माफ मला काय मजा करू शकतो मी येते माय सहा सात दिवसात इकडे पोहोचते मी इकडे कामात अडकले मी काळजी घ्या माय हो ताई हो, हो हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिली होत काय अडचण येऊन जाईल येणार आहे मी ठीक आहे हो आहे ठीक आहे